News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. राहुरी शहरात भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची प्रचार फेरी सुरू असताना तनपुरे समर्थक कार्यकर्ते त्या ठिकाणी येऊन प्रचार करण्यास अडथळा आणण्याचा प्रकार घडल्याने तणाव निर्माण झाला होता. दरम्यान भाजपा उमेदवार शिवाजीराव कर्डिले यांनी कार्यकर्त्यांसह पोलीस स्टेशन गाठत या दहशतीच्या प्रकाराचा निषेध व्यक्त करत पोलीस निरीक्षकांना निवेदन दिले. या संदर्भात महायुतीचे उमेदवार शिवाजीराव कर्डिले यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. प्रतिनिधी राणी कासलीवाल, news twenty four घडामोडी, Ahilyanagar.
आपण जे काही पॉम्पलेट छापली ते प्रत्येकाच्या घराघरापर्यंत पोहोचावं आणि घराघरापर्यंत आपलं भारतीय जनता पार्टीचा चिन्ह लोकांना माहिती व्हावा आणि जे राज्य सरकारने, केंद्र सरकारने जे विकासाचं काम केलंय त्या कामाची माहिती प्रत्येकाला मिळावा ह्या हेतूने पन्नास शंभर कार्यकर्ते सकाळपासून घरोघरी पॉम्पलेट वाटण्याचं काम करत होते. परंतु महाआघाडीचे आणि विशेष करून उबाठा पक्षाचे लोकप्रतिनिधी, माजी आमदार, त्यांचे सर्व कार्यकर्ते लगेचच त्यांच्या पाठीमागून आले आणि जे आपले कार्यकर्ते पॉम्पलेट वाटत होते ते वाटत असताना तुम्हाला सांगतो का त्यांनी मागं पॉम्पलेट गोळा करायला सुरुवात केली. नुसते गोळा केले नाही तर ते कागद आपण पॉम्पलेट फाडून टाकले, चुरगळून टाकले आणि त्यांना उरल धमकी देण्याचं काम केलं का परत इथं कुठल्याच प्रकारचं तुम्ही ह्या वॉर्डामध्ये येता कामा नये, प्रचार करता कामा नये आणि जर कदाचित तुम्ही ह्या पद्धतीने प्रचार जर केला तर मग आम्हाला उद्या तुमच्याकडे पाहण्याचं काम करावं लागेल, असं प्रत्येक कार्यकर्त्याने आम्हाला सांगितल्यानंतर आम्हाला फोन आले आणि आम्हाला कार्यकर्त्यांनी सांगितलं तर कर्डिले साहेब मी असं तिथं लगेचच ताबडतोब हे दोनशे तीनशे कार्यकर्ते फेरी मारली, परत त्यांना प्रेशर टाकण्याचा प्रयत्न केला. ही तर आत्ता ही घटना घडली, परंतु एक महिन्यापासून विधानसभेच्या निवडणूक लागल्यापासून राहुरी शहर असो किंवा तालुका असो, कोणी जर कदाचित एखाद्या वेळेला आमचे जर स्टेटस ठेवले तर लगेच त्याला फोन लावणं, त्याच्या घरी जाणं, त्याला धमकी देणं, स्टेटस डिलीट करायला लावणं. रामासारखा स्टेटस टाकलेला असताना सुद्धा एक कार्यकर्ता नगरपालिकेमध्ये लेबर कॉन्ट्रॅक्टर मार्फत काम नोकरीला होता, त्याला लगेचच एकाच दिवसात काढून टाकलं. ते म्हणलं की बुवा आता तुम्हाला सरकारमध्ये नोकरी करतात, तो काय परमनंट नव्हता. आता सरकारमध्ये जरी कदाचित एखादा नोकरी करणारा जर या एखादा अधिकारी असेल तर रामाचा स्टेटस ठेवणं मला असं वाटतं ती काही प्रचार किंवा तिथं काही कोणाचा प्रचार होत नाही. ती जर कदाचित होत असेल तर ती मला असं वाटतं ह्या गोष्टी चुकीच्या पाहायला मिळतात. आता उदाहरणच द्यायचं असेल तर जे काही धनगर समाजाचे नेते अण्णासाहेबजी बाचकर, आता ते समाजाचं काम अनेक वर्षापासून करण्याचा प्रयत्न करतात, त्यांनाही सुद्धा ज्येष्ठ नेते प्रसादजी तनपुरे साहेबांनी स्वतः त्यांना फोन लावला आणि फोनवरून त्यांना धमकी देण्याचं काम सुद्धा करण्याचं काम झालं. त्यांना धमकी दिल्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशनला आता तक्रार दिली, आमच्यासमोर निवेदन दिलं आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला पोलीस बंदोबस्त द्या. तशीच आमची ह्या सगळ्या महायुतीचे जे जे नेते असतील आम्हाला सगळ्याला पोलीस बंदोबस्त द्यावा अशी आमची त्यांना पोलीस खात्याकडे आम्ही आता ठेंगे साहेबांना निवेदन देताना मागणी केली. त्याचं कारण सांगतो का आम्हाला एक भीती अशी वाटते, उद्या ते स्वतःचेच काही कपडे फाडतील, एखाद्या महिला भगिनीला कदाचित पुढं करतील आणि पुढं करून कदाचित आमची बदनामी करण्याची शक्यता सुद्धा नाकारता येणार नाही. आज त्यांना फक्त कुठल्या तरी माध्यमातून आपली सहानुभूती मिळवायची आणि सहानुभूती मिळून आपल्याला काही त्याच्यातून काही मिळतं का, हाच मला असं वाटतं त्यांचा हेतू पाहायला मिळतोय. आता कार्यकर्त्याचा संयम सुटत चाललाय. कार्यकर्ते सा-, सांगायला लागले तर कर्डिले साहेब आता हे आम्ही सहन किती दिवस करणार, किती वेळा करणार, कधी आम्हाला रात्री बेरात्री फोन येतात, आमच्या आईवडिलाला दम दिला जातो, तुमच्या पोरांना समजून सांगा, नाही सांगितल्यानंतर उद्या निवडणूक होऊन जाईल आणि मग तुम्ही आमच्या इथंच राहतात, मग तुम्ही इथं कसे राहतात, काय राहतात, हे एकदा तुम्हाला दाखवून देण्याचं काम आम्ही करू. अशा पद्धतीचे मला वाटतं धमक्या येण्याचं काम होतंय आणि आम्हाला असं वाटतं आता ह्या निवडणुकीचं भीती एक वाट निर्माण झाली म्हणून आमच्या सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्या आपल्या नेत्याला पोलीस बंदोबस्त द्यावा ही मागणी आम्ही आपल्या तालुका पोलिसांची पी I त्यांना दिली आणि त्यांना सांगितलं की ही माहिती कळवा. आता हे निवेदन आम्ही पोलीस खात्याला दिलं, थोड्या वेळाने आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला सुद्धा याचं निवेदन देऊन या सगळ्या समस्या अडचणी आम्ही सांगण्याचा प्रयत्न शंभर टक्के होईल ही अपेक्षा आहे. आणि मला असं वाटतं पोलीस खात्याकडून निवडणूक आयोगाकडून आम्हाला न्याय मिळेल अशी खात्री वाटते, म्हणून आम्ही हे लोकशाही पद्धतीने हे निवेदन देण्याचं काम केलं. आता ते म्हणतात का बुऱ्हाणनगरला आम्ही गेलो तिथं कर्डिले साहेबाच्या कार्यक्रमाचा.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.